हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. प्रत्येक मालिकेत येणारे ट्विस्ट जाणून घेण्यासाठी सगळेच जण उत्सुक असतात. चला तर पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार, काय घडणार. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली अर्जुनवर खूपच नाराज होते आणि तो तिला समजवत असतो, पण तेव्हा खोलीत रविराज येतो आणि सायली निघून जाते. माझ्या सगळ्या केस आता तू सांभाळ, कारण मला प्रतिमाकडे लक्ष द्यायचं आहे, असं रविराज अर्जुनला सांगतो. सायली खोलीतून बाहेर निघताना तिला रस्त्यात तन्वी भेटते आणि ती अर्जुनच्या खोलीत चालली आहे असं सांगते आणि तेव्हा सायलीला खूपच राग येतो. ती तिच्यावर संतापते आणि त्यानंतरच तन्वी सायलीला चॅलेंज करते. तर दुसरीकडे पूर्णा आजी खंत व्यक्त करतात प्रतिमावरून. तेव्हा कल्पना त्यांना धीर देत आपण तिला जुन्या कानातले दाखवू म्हणजे तिला काहीतरी आठवेल असं सांगतात. तर त्यानंतर अर्जुन सायलीला मनवतच असतो आणि तो तिच्यासाठी उठाबशा काढतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहतो की सायली त्याला खूप सारी कॉफी बनवून आणते. तर आता ही मालिका पुढे कोणत्या